गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे रविवार, आज स्वीटीला कॉलेजला सुट्टी, त्याच्यामुळे सगळं निवांत चाललंय. कारण आज माझ्या माग घाई गडबड नाही, स्वयंपाक करायची, डब्बा करायचा, हिला कॉलेजला पाठवायचा. आज निवांत आहे बघा. सकाळचे दहा वाजलेत आता आणि आताशी आमचा चालला आहे नाश्ता. तर नाश्त्याला मी बनवल्यात मस्त अशा शेवाळ्या. तर ह्या दोघांना शेवाळ्या खायला देते. आणि स्वयंपाकाचा प्लॅन मला वाटतंय जरा उशिराच करावं, कारण कटाळाच आलाय, आज स्वयंपाकच करू वाटत नाही, त्याच्यामुळे एवढा नाश्ता बनवलेला आहे.
उशिराच आहे.
आणि बघू नाश्ता होय. आज रविवार आहे म्हणल्या कुठं बाहेर बिहेर जायचा प्लॅन, काय काहीतरी कवा तरी करत जावा की काय, कुठं तरी जायचं काय हाय का कुठं.
बाहेर बिअर.
किती दिवस झालं तुम्ही तर बघतायत घरीच आहे, व्हिडिओ पण बनवत नाही मी जास्त करून, कारण हा पाऊस चालू आहे, घरीच आहे, विषय पण काय नसतोय, त्याच्यामुळे व्हिडिओ पण नसतात.
पाऊस चालू आहे, कुठं जाते?
आज म्हणलं आहे स्वीटी पण घरी, दाजी पण म्हणजे नाही का काय काम पण नाही, त्याच्यामुळे बनवा व्हिडिओ. नाहीतर आपल्या कांद्याला औषध मारून घेतलं बघा, त्याच्यात गवत आहे ना, भाजी ही भरपूर झाली या. तांदूळसा, कुंजीर आणि माठ इतक्या प्रमाणात आलाय ना, लयच आलाय. काल औषधी मारून घेतलं सगळं, मी काही व्हिडिओ नाही घेतला. लाईट म्हणजे पाऊस आहे ना, त्याच्यामुळे लाईट पण नसते, मोबाईलला जास्त करून चार्जिंग पण नसते बघा. कालच भावड्याचा फोन आलता, म्हणला ताई बारामतीला ये म्हणला, आम्ही पण दोन आठवडे झाले तिकडं नाही आलो, तू पण नाही आली, ये म्हणत होता कालच. मग आता दाजींना विचारते काय प्लॅन आहे नक्की, काय करायचं?
प्लॅन प्लॅन काय नाही आजचा, काय नाही आजचा दिवस संडे, आज घरीच घालवायचा.
घरी संडे घरी घालवायचं, आज रोज तर घरीच आहे की.
नाही
आणि ना केशवनी पण सांगितलंय ताई दाजी येऊन जावा म्हणला एखाद दिवशी, इकडं बऱ्याच दिवस झालं ती पण नाही इकडं आला.
नाही, केशव केशवकड उद्याच्याला जायचं, केशवकड जीवरवाडी.
हा खरं काय
हा, उद्याच्याला ते तिकडे दोन्हीकडे जाऊन यायचं. पूर्वी शाळेत नाही, तिघ जण म्हणलं तिघ जण म्हणलं की गाडी बसता येत नाही, चिखला पाण्याचा राडा, ताईला शाळेत गेली.
आज स्वीटीला सुट्टी आणि उद्या काय मग आपण दोघं जायचं. गाडी बसता येत नाही. अहो आम्ही इतक्या आशा पण नाही तर आशाच येत
हा, नाही नाही, ताई शाळेत गेली ना, मग आपण दोघंच जायचं ना.
दोघं जायचं बघायचं आहे, तुला न्यायचं नाही हा सुट्टी घ्या <laughs> घ्या.
मी सुट्टी घेणार, मी सुट्टी घेणार.
मग तुझं ट्युटोरियल काहीतरी असतंय ना.
नाही, ट्युटोरियल नाही.
ट्युटोरियल ती कालच झालं, शुक्रवार शनिवार असतं या.
नाही कसं गर्दी गाडीवर काय हे होतं, अडचण होते.
हम्म, शनिवारच असतंय.
हायवे काय ते असा कच्चा रस्ता आहे माझ्या माहेरला जायला, सगळा हायवे इथून तिथून.
हा, बारामतीला
हा
बरं चला
पण भोपळला पण.
बारामतीला जिकडं जायचंय तिकडं हायवेच आहे, असा कच्चा रस्ता फक्त इथूनच आहे निघायला आपल्या रानातनं.
चला चला या मित्रांनो नाश्ता करायला.
नाश्ता करायला हा रात्री ना मस्त पैकी कोमाची मटकी केली सुकी, दाजींना याच्यावर तोंडी लावायला घेतली या.
हम्म.
आणि मने इथं बसला या. स्वीटीन तिची कॉलेजची कपडे, दाजींची कपडे आज धुवायला काढलेत, ती एवढा मोठा डिगोरा घातला या, तिथं हाय तेवढी अजून हाय तर.
आणि एवढी कपडे तर म्हणते गावाला जायचं कुठंतरी.
आणि मग त्याला धुवायला कितीला वेळ लागणार या.
आणखी
आरामशीर जरा.
हा हा
कपडे यायचेत माझे, थांब. आणखी कपडे काढायचे मी
हा कपडे काढायची या.
धुवायला.
तर केशवने पण बोलवलंय, केशवकड पण जायचंय, भावड्याने बोलवलंय. भावड्या म्हणला ताय मग आम्ही काय आलो नाही, तू येऊन जा. तर काय माहिती आता कसं होतंय काय होतंय. दाजी तर म्हणतात घरीच संडे घालवायचा का, भारी झाले ताईने खाल्ले, भारी झाले म्हणते.
लय भारी झालंय. मधलं मधलं खाल्लं.
हा शेवाळ्या संपल्या तर शेवाळ्या करायला टाकावं असं वाटतंय. हा शेवाळ्या मग तुम्हाला बोलायचं होतं ना, विसरूनच गेली दाजींना काय बोलायचंय ती. त्यांना विचारायचं होतं की शेवाळ्या बनवायला टाकायच्या का, संपत आल्यात म्हणून, कारण पूजाला दिल्या, प्रियंकाला दिल्या आणि इथं काय एवढ्याच राहिलं तर त्याच्यामुळे म्हणलं थोड्याच राहिलं तर अजून चार पाच वेळा होत्या, बनवायला टाकायच्या का.
टाकायचं खात्यात
हा तर पाच किलो गऱ्याच्या शेवाळ्या बनवायला टाकते बघा मी. आमच्या इकडं ना वीस रुपये किलोने बनवून देतात, मग पाच किलोचं आपलं शंभर रुपये होत्यात. आणि गरा काय कसा किलो आहे काय माहिती, दाजा आणून देतात किंवा त्यांचं ते घेऊन करतात, तर त्यांना फक्त सांगायचं. शेवाळ्या बनवायला टाकते अजून पाच किलोच्या, दोन वेळेस आणल्या पाच पाच किलोच्या बनवून गावात आईला नानांना दिल्या, इकडं दिल्या, त्याच्यामुळं संपून गेल्या.
टाक ना. पोरं आहेत, पोरं आहेत तिकडे बी, तिकडे दे, हे ताईला होत्यात.
हा तेच ना. तर सगळ्यांनी खाल्लं, मी खाऊन बघते कसं झालंय ती, म्हणतात भारी झाले,
पाणी नाही आणलं.
छान झाले. पाणी आणायचं राहिले.
साप साप साप
हम्म.
लक्ष्मीकांत बेर्डे लक्ष अशोक सराफचा पिक्चर लागलाय बघा. तर हे पिक्चर मराठी पिक्चर बघायला मला आवडते. तर लक्ष अशोक सराफ, सचिन पिळगावकर यांचं पिक्चर भारी असतात, त्याच्यामुळे आम्ही लागलं की आवर्जून बघतो.
काय काय रे म्हण्या, हे काहीतरी म्हणतोय मला.
ते म्हणतोय मला दे खायला, तुम्हीच कवर खाता, द्यायचंय तुम्हाला पण, थांबा ज्या गोल्या पण आला.
होय.
तर चला घेतो नाश्ता करून. आणि खाली तुम्हाला आपल्या रानात उडीद आणि तूर केली ना ती पण दाखवतो. काय
धोत्रात साप शिरला.
<laughs> हे बघितलेलं या टोपीवर टोपी काय.
हम्म.
हा तर ती जाऊ द्या. आपल्या रानात आहे ना तूर पिरली ना, तूर आणि उडीद ती पण बघायला जाणार आहे आम्ही. तर तुम्हाला पण दाखवतो आज तूर आणि उडीद कसा आलाय ती, आणि कांद्यात किती गवत झालंय ती पण दाखवते. दाखवायला सुद्धा नको वाटते, इतकं गवत झालंय.
पाऊस आहे त्याच्यामुळे गवत होणारच असतं.
असू द्या, चला घेतो आता नाश्ता करून. आलो बघा इथं रानात आपल्या, आणि ही बघा ही कांदा आणि ही गवत बघितला किती गवत झालं या, सगळं गच्च भरलंय. कांदा कमी आणि गवतच जास्त आलंय, हिरवं गार झालंय बघा. दाजी ना गवत उपटतात, कालच औषध मारलंय पण हे चांगलं जळालं. ही काँग्रेस बघा जळालाय आणि ही कांदा तर भारी आलाय, कांदा पण चांगला आलाय, पण गवतच जास्त आलंय. त्याच्यामुळे आता थोडं हे सुकलं ना की मग ह्याला घ्यायचं खुरपून. तर हिथं आहे कांदा आणि त्या साईडला भोकरीच्या रानात आहे ते तूर आणि उडीद.
तूर उडीद.
तर चला तिकडे जाऊ आता. काय झालं, सर्दी झाली?
सर्दी झाली न काय मग काय तर
पावसात पण भिजत नाही तर सर्दी कशाने झाली? हा <laughs> तर चला आता जातो आम्ही तिकडच्या रानात.
झाली त्याला काय. गवत बरंच जरा हे झालं.
हा सुकलं, चांगलं सुकलंय.
हम्म, जाईल हे चार आठ दिवसात मरून जाईल सगळं.
फायनली आलो बघा आम्ही इकडं रानात, आणि ही आपलं रान आहे आणि ह्या रानात तुरी आणि उडीद केलेला आहे. तर मस्त असं उगवलंय बघा, भारी दिसतंय एकदम, लाईननी शेजानी दिसतंय या. तर मी तुम्हाला दाखवते तुरी आणि उडीद कसं पेरलंय एकत्र आणि कसं आलंय ते नीट दाखवते बघा. आणि तुमच्या इकडं पण तुम्ही पेरलेत का नाही उडीद तुरी, काय काय पेरलंय ते सांगा. आम्ही पहिल्यांदाच म्हणजे तुरी आणि उडीद केला, याच्या आधी आम्ही कधीच केलं नव्हतं. या रानात हमेशा हरभरा असायचा, हरभरा किंवा ज्वारी, हाय का नाही हो?
हम्म, जेव्हा हरभरा
तुमचं काय म्हणणं, कसं आलंय कसं नाही?
आलंय चांगले, तूर पण चांगली आली, उडीद.
हा हा
पण तो उडीदाला रोग पडला काय की मला वाटतंय.
ती पानं अशी खाल्ल्यावर त्याला होलं होलं पडलं, ती खाल्ल्यावर झालं या.
नाही पण आपण अं, त- उडीदाचा काही विषयच नाही आपला, फक्त तुरीसाठीच करायचं होतं फक्त.
हा तुरीसाठी आपलं रान मोकळं राहू नये म्हणून उडीद पण त्याच्यात टाकून दिलाय. तर मी तुम्हाला दाखवते कसा आलाय ते बघा.
खुरपायला पाहिजे ना बघ, बारीक बारीक गवत आलेले.
हम्म बारीक बारीक गवत यायला लागले आता. खुरपायचं पाऊस तर येतोय सारखं, झिमझिम चालूच आहे बघा. आता सध्या पाऊस चालू या, तरी पण आम्ही आलो इकडं खाली. येता येता एक रील्स बनवली. आ तुला पावसात भिजताना पाहून ग मी आलो या छत्री घेऊन. दाजींनी मोबाईल घेतलाय असा <laughs> छत्री घ्यायची ती. तर बघा नक्कीच इन्स्टाला वैशाली शिंदे म्हणून इन्स्टाची I D आहे, तर मी तुम्हाला दाखवते.
तूर जरा पातळ झाली का नाही ना?
तूर पातळच पाहिजे ना ती, अशी किती तिचा घागरा डेरा होतो काय म्हणतात ती.
हम्म. हम्म, म- मोठं होतं.
हा त्याच्यामुळे ती पातळच पाहिजे की.
तर हा, तर ही ही मापात पडली बघ, तरी ही सुद्धा जाड झाली का वाटते बघ ही.
हा दाट झाली तर मधली एक एक उपटायची, कारण ही तूर बघा आता हिथं एक आहे, हिथं एक आहे आणि तिथं एक आहे. ही किती जवळ जवळ अंतरावर याचा असा भला मोठा डेरा होतो, मला माहिती आहे की.
त्यातलं खुरपताना काय करू, त्यातलं एक एक काढून टाकू.
हा तर दाखवते तुम्हाला नीट बघा. तर ही बघा ही आहे तूर, आणि तूर आली अशी. हिथं ही उडीद आला, हिथं पण उडीद, हिथं तूर आणि हिथं उडीद. एका साऱ्यात आहे ना तीन लाईनी उडदाच्या आणि दोन लाईनी तुरीच्या आहेत बघा. ह्या असा आपला उडीद आणि तूर आहे. इकडं दाजी येतं तर मस्त आलाय आणि त्याच्यात गवत पण मस्त असं काँग्रेस आणि बिलायत भरपूर आलेलं आहे. तर ह्याला खुरपून घ्यावं लागेल असं दाजी म्हणतात. तर चला बघू आता कसं होतंय ती, आणि जाऊ आता घराकड. स्वीटी एकटीच आहे घरी, स्वीटी काय आली नाही म्हणली या तुम्ही जाऊन बघून, आम्ही चालूत.